संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज बनवणार आहे तिळाचे लाडू. तर मी सर्वप्रथम तीळ घेतले आहेत, हे पाव किलो तीळ आहेत. शेंगदाणे घेतलेत आणि गूळ आहे. शेंगदाणे मी आता भाजून घेणार आहे एका कढईमध्ये आणि हे तीळ देखील भाजून घेणार आहे आणि ह्याचा आपण ह्या गुळाचा पाक करणार आहेत आपण. सर्वप्रथम मी हे जे शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहे. बारीक गॅसवरती भाजून घेऊया. आता आपण हे कढईमध्ये पसरून घेऊयात सगळीकडे. गॅसवरतीच एकदम छान असे भाजून घेऊयात. मग त्यानंतर आपल्याला तीळ देखील भाजायचे आहेत. आपण घरीच करणार आहेत हे लाडू. मी देखील फर्स्ट टाइम करते. ह्याला हे वरचे जे साल आहेत ना ह्याच्या, ते आपल्याला काढायचे आणि ह्याचा आपल्याला कूट करून घ्यायचंय. मोठाच काढायचंय, जास्त बारीक पण नाही करायचंय. आणि आता आपले भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटीत काढूयात थंड होण्यासाठी. आणि त्याच्यावरचे जे टरफली आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. पण आता त्याच कढईमध्ये हे तीळ देखील भाजून घेणार आहे. सगळे तीळ टाकून ठेवते आणि बारीक गॅस करा, नाहीतर तीळ जळून जातील. आहेत ना आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे तडतडले पाहिजे हे तीळ. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे हे तीळ. तीळ आता भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटीमध्ये काढायचे थंड व्हायला. आणि याच्यामध्ये ह्याच कढईमध्ये आपल्याला पाक तयार करायचा आहे गुळाचा. एका प्लेटीत म्हणजे परातीत काढून घेतलंय मी. त्याच कढईमध्ये हे मी बारीक कट केलेले पीसेस आहेत ना गुळाचे, ते टाकतेय. ह्याला आपण असं हलवून घेऊयात. आपल्याला अशा प्रकारे चोळायचे शेंगदाणे आणि वरचं साल काढायचंय, म्हणजे शेंगदाणे पांढरे करून घ्यायचे आणि मिक्सरमधून काढायचे. अशा प्रकारे आपले शेंगदाणे सोलून झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे. हे मिक्सरमधून काढले. आता ह्या तिळाच्या ह्याच्यामध्ये मी टाकते ते. हे बघा, मिक्स करून घेऊयात आपण हे सगळं. शेंगदाण्याचं कूट जरा जास्तच बारीक झालंय, पण थोडासा मोठा ठेवा तुम्ही लोक. आता हे मिक्स करून झालंय. आता मी तिथे ना मगाशी गुळाचं गुळ ठेवला होता गॅसवरती, तो बघूयात आपला कसा झालेला आहे. पेस्ट अशी झालेली आहे, पूर्ण पातळ केलेले आहे तो मगाचा गुळ. आणि बारीक गॅसवरती आपला पाक रेडी आहे. आपण आता ते जे मिक्सर मधून काढलं होतं आपण त्याच्यातच हे देखील टाकणार आहेत. मग आपले रेडी होतील तिळाचे लाडू.
आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी पडलं म्हणून मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि जे आपण बॅट म्हणजे हे मिक्सर आणि तिळाचं केलं होतं, हे गुळाचं बॅटन बनवलं होतं, आता त्याच्यामध्ये हे सगळं मी तिळाचं बॅटन टाकते, पेस्ट केलेली जी मिक्सर मधून काढली होती ती सगळी.
गॅस बंद करायचा का?
हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला.
तू टाक केली.
हे बघा, मी असं करते सगळं एक मिश्र एक जीव झाला पाहिजे. सगळं मी त्याच कढईमध्ये सगळं टाकलं होतं. जे तिळाचं कूट केलं, तिळाचं कूट नाही केलं मी, तीळ तसेच टाकले, खाली शेंगदाण्याचं कूट केलेलं मी. हे बघा, सगळं एक जीव झाला पाहिजे. एकदम जोर लावून करते. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याचे असे गोळे करून घेणार आहे. साईडला पाणी घ्या, कारण हे गरम आहे. गरम मध्येच करून घ्या लाडू. प्रकारे आपले तिळाचे लाडू झालेले आहेत घरगुती पद्धतीने. ना जास्त साहित्य गेलंय ना जास्त पैसे गेलेत. बाहेरून आणण्यापेक्षा घरीच एकदा ट्राय करा आणि खायला देखील खूप टेस्टी झालेले आहेत. कमी वेळ लागलाय आपल्याला बनवायला देखील. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आम्ही आणि कमेंट करा की कसे झालेत लाडू. Thank you for watching. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. हॅपी मकर संक्रांत सगळ्यांना पुन्हा एकदा.